नमस्कार मंडळी, आज आहे पंधरा ऑगस्ट आणि आपण चाललेलो आहे आता लोहगडावर. आपण आता पनवेलच्या पळस्पे फाट्याजवळ आहे. किती वेळ लागतो लोहगडावर जायला? पावसाळ्याचे दिवस आहेत. आता आपण शेडूनचा टोल नाका क्रॉस केलेला आहे आणि कर्जत फाट्याजवळ आलेलो आहे. याच्या जवळ पुढे बघू आपल्याला किती ट्रॅफिक भेटते ते. खूप पाऊस पडतोय, त्यामुळे आज पोहोचायला उशीर होईल वाटतं. दुपारच्या सव्वा बारा वाजलेत आणि आता खोपोलीमध्ये आहे आम्ही. सुरुवातीला आम्हाला जसा पाऊस भेटला तसे पुढे काय पावसाचा एक थेंबही नाही. लोणावळ्याचा आयकॉनिक पॉइंट आलेला आहे. खाली मस्त ब्रिजवर भयंकर ट्रॅफिक आणि असं धुक्या टाईप फाउंटेन. सर्वीकडे ट्रॅफिक जाम.
पाऊस किती लबाड आहे हा.
गडाच्या पायथ्यापासून आम्ही आता चालत आलोय वरती. या गडाचे नाव लोहगड का असेल ते या भक्कम बुरुजावरून तुम्हाला दिसत असेल. त्यातील महाराजांनी भरपूर किल्ल्यांची नावं बदलली, पण या गडाचे नाव नाही बदलले. नावाप्रमाणेच भक्कम असा उभा आहे तो लोहगड. या गडाच्या संवर्धन केलेल्या पायऱ्या आहेत. गडाच्या गणेश दरवाजापाशी येऊन आपण पोहोचलेलो आहे आणि बघू शकता गणपती बाप्पाची मूर्ती. जे की शत्रूंना वरती गरम तेल वगैरे टाकत असतील शत्रूला इथं अडवण्यासाठी.
पहारेकऱ्याला बसण्यासाठी ही जागा असेल. गणेश दरवाजाच्या आत आल्यावर आपल्याला संवर्धन केलेल्या तीन तोफा दिसतील. गणेश दरवाजाच्या आत आल्यावर आपल्याला हे दृश्य दिसते. आज सुट्टीचा दिवस असल्याने गर्दी भरपूर आहे. गणेश दरवाजाच्या वर ते वरून असे दिसतात. तुम्ही पाहू शकता या छिद्रातून खाली असलेला शत्रू वरच्या मावळ्यांना आरामात दिसेल आणि इथून गरम तेल व गरम पाणी पण टाकत असतील. खालील शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी. कोणत्याही गडावर गेल्यावर मी तर कधी पाहिलं नाही की एका मावळ्याला उभं राहायला अशी जागा बनवली. इथून तुम्ही पाहू शकता गणेश दरवाजाच्या खाली कोणताही शत्रू जर आला, खाली आपण जिथून आलो गणेश दरवाजा, तो बघा हा उत्तम स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. त्यामुळे त्याचं नाव असं भक्कम असे लोहगड ठेवलेलं आहे. गणेश दरवाजाकडे येताना तुम्हाला ही वाट दिसत असेल, तेवढी निमुळती बनवली गेलेली आहे की शत्रूला वर चढताना एकच शत्रू वर येईल एवढीच जागा ठेवलेली आहे. लोहगडाची ही जागा अशी गोलाकार का बनवली असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. नारायण दरवाजाकडून वर आल्यावर डाव्या बाजूने तटबंदीकडे जाणारा हा रस्ता एवढा छोटा आहे की मान वाकवल्याशिवाय आज जाऊ शकत नाही. ते आपल्याला त्या काळातील शौचालय दिसते. गणेश दरवाजाच्या खाली आपल्याला छोटीशी असं बांधकाम दिसतंय, ते काय पाहिजे पाहूया आपण. खूप चिखल आहे इथे, चिखल आहे, अंधार आहे. टॉर्च लावूया. खूप चिखल आहे इकडे. हे मला वाटते शौचालय असावे. तसेच दुसऱ्या साईडून हे शौचालय. दरवाजाच्या बाहेर आपण आलेलो आहे. दोन शौचालय आहे. तिसरे हे बांधकाम दिसतंय, ते काय पाहूया. हे पण शौचालय. शौचालयाचा आकार तुम्ही बरोबर बघू शकता. दगडात बरोबर पाणी जायची जागा कोरली. इकडे एक छोटासा दरवाजा दिसतोय. आपले एक प्रसिद्ध युट्यूबर आहेत रोडविल राणे. चोर दरवाजा आहे, छोटासा दरवाजा बाहेर निघायला. त्यांनी सांगितलं म्हणून आम्हाला हे दिसले. हा छोटासा दरवाजा पाहू शकता तुम्ही. जेमतेम वाकून एक माणूस येईल एवढाच आहे. या मार्गे आपल्या त्या काळातील गुप्तहेर येत असतील. पुढे एक छोटीशी गुफा दिसते, आपण तिकडे जाऊया. पाऊस शासनाने बंद केली आहे वाटतं. किल्ले लोहगडावरील धान्याची कोठारे सध्या तिथे पाणी भरलेले आहे. अंधारामध्ये चुकून यात आत कोणी जाऊ नये म्हणून दरवाजा बनवलाय. हनुमान दरवाजाच्या वर मावळ्यांना बसायला असा एक चौथरा बनवलेला आहे.
आता आपण हनुमान दरवाजाच्या आतून गडाच्या माथ्यावर आलोय. माथ्यावर आल्या आल्या तुम्हाला मच्छी मशिदीसारख्या आकाराचं एक इमारत दिसेल. या गडावर औरंगजेबाच्या मुलीचा मृत्यू झाला होता. हीच तिची समाधी असावी असं मला तरी वाटते. हनुमान दरवाजा डावीकडे छोटीशी वास्तू आहे, ती आता पडझडलेली आहे. इथून आलो व डावीकडे मशिदीसारख्या आकाराची ती इमारत दिसली व उजवीकडून आपण इकडून आलो. मावळ्यांना अशी वरून शत्रूवर आक्रमण करण्यासाठी. आता आपण हनुमान दरवाजाच्या डावीकडून न जाता उजवीकडून पुढे आलेलो आहोत आणि आपल्याला समोर दिसतोय घोड्याचा पागा. गडावरील घोडे ठेवण्यासाठी दरवाजा एवढा छोटा का बनवला असेल?
पागा आहे का पाण्याची टाकी आहे?
घोड्यांना चारा घालण्यासाठी आणि पाण्यासाठी छोटे छोटे हौद बनवलेत. तेव्हा सर्व सोनं चांदी जे काय असेल त्या कोठारामध्ये आणले. भव्य अशी जागा समोर रस्ता आहे, त्यात पुढे एक खोली. पुढे सरकल्यावर छोटासा असा ओरंडा, त्यात एक खोली, म्हणजे एकूण तीन खोल्या झाल्या तिथे. तिसऱ्या खोलीची आत एक चौथी छोटीशी खोली, तेथे हा खजिना ठेवला गेला असेल असं वाटते.
ही तीन नंबर खोली. इथे कोणतरी राहत असेल असं वाटतंय, कारण इथं सामान वगैरे ठेवलंय. लक्ष्मी कोठारात एकूण पाच खोल्या दिसत आहेत. ही पाचवी खोली. या गडावर किती मोठा खजिना ठेवण्यात आले असेल ते दिसते. एवढी मोठी जागा ती खजिना ठेवण्यासाठीच बनवली होती. गडावरील पाण्याची सोय. गडावर आपल्या देशाचा झेंडा, महादेवाचे मंदिर.